सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी त्या जीएसटीचे कर मध्ये सवलत देऊन खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांची समृद्धी करण्याचा निर्णय केलेला आहे आणि आजपासून नवीन जीएसटी प्रणाली लागू होणार आहे आणि संपूर्ण सर्वसामान्य लोकांना याचा फायदा होणार आहे.
परदेशी वस्तू खरेदी करण्यासाठी.
बघा, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी आपल्या सर्वांना आवाहन केलंय की जास्तीत जास्त स्वदेशीवर भर दिला पाहिजे, स्वदेशी वस्तूच ह्या आपण सर्वांनी वापरल्या पाहिजे, जेणेकरून स्वदेशी उद्योजकांना या ठिकाणी मोठी बाजारपेठ मिळेल आणि त्याच्या माध्यमातून रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणामध्ये होईल. म्हणून मी आपल्या सर्वांनाही आवाहन करते की येणाऱ्या सणासुदीच्या दिवसांमध्ये आपण जास्तीत जास्त स्वदेशी वस्तू खरेदी कराव्यात.
आपण स्वतः बाजारपेठेमध्ये खरेदी करणार?
मी आज बाजारपेठेमध्ये जाणार आहे की आजपासून ही नवीन जीएसटी कर प्रणाली लागू झालेली आहे आणि कशा पद्धतीने कुठल्या कुठल्या गोष्टींचे भाव कमी झालेले आहेत हे मला प्रत्यक्षात जाणून घ्यायचे, म्हणून मी आज या ठिकाणी सेलू मार्केटमध्ये खरेदी करायला जाणार आहे.